<laughs> माय माय पाय पण बनली तू पराजी, बनली तू, बनली पराजी, बनली मी आजी. झालं मा मनासारखं. <laughs> मला पाहिजे होती नातीन, आली माई नातीनच आली पहिले. <laughs> आली बा, मोठं भाग्य घेऊन आली माई नातीन. अरे बापरे, लक्ष्मी आली रे बाबा, लक्ष्मी. हा का होय, काऊन अशी हैरत न पाहून राहिली तू? कमी कोणाच्या घरी आली? अहो बाई, तू चांगल्याच घरी आली. हा झगडे बाई होय तू, झगडे बाई. <laughs> मी इंदिरा झगडे, तू आजी आणि तू झगडे बाई, लक्ष्मी झगडे. तुझं नाव मी लक्ष्मीच ठेवतो मी. अशी अचंबित नको होऊ, आश्चर्यचकित नको होऊ. तू एकदम चांगल्या घरी जन्म घेतला बाई तू ना. <laughs> हा मस्त मस्त. आता सुट्टी झाली का जाता जाता चांगली 5 किलो जलेबी घेऊन जातो आणि पुऱ्या गावामध्ये मस्त जलेबी वाटतो. <laughs> दोन दोन ना तीन तीन चकल्या खा रे खा जलेबी. माय तू बोलत काऊन नाही हो? काऊन उगीच उगीच उभी आहे? तुला खुशी नाही झाली का तुला? नातीन झाली मुले तर तुला खुशी नाही झाली काय? तुला नातीन झाली ना, आता तू सरायले भुलून झाली, भुलून जाशील आता तू सरायले. तुला नातनीचीच खुशी लय मोठी झाली. तू नातनीतच राहतो, नातनीचाच खुशी करत राहतो. नातीन झाली, नातीन झाली. इथं धनश्री कुठे गेली ते माहित आहे तुला? किती वेळ तिथे इथं नाही आहे, बेडवर नाही आहे, तिच्यावर आहे तुझं ध्यान का बस नातनीवरच? नातीन झाली, नातीन झाली, बस आपल्यातच खुश आहे. आपणच आजी झाली त्याच्यातच खुश आहे. हा हा माय कुठं गेली धनश्री? धनश्री पाय मग माय पाय घे, गेले घे लक्ष्मीला घे, पहिले मी पाहतो तिला तिकडे. नाही आणली डॉक्टर ना पोरगी, तेव्हापासून तू तिच्याच मागं आहे. नातीन आली, नातीन आली, सुनीवर ध्यान नाही तुझ्या. नाही माय तसं नाही. धनश्री, धनश्री, धनश्री वा, धनश्री हो, धनश्री हो, कुठं गेली हो धनश्री? माय घे ना हो, लक्ष्मीला घे ना हो माय, घे ना लक्ष्मीला. ओ धनश्री कुठं गेली हो धनश्री? अ धनश्री कुठं गेली बाबा माय सोन? माय घे ना हो, लक्ष्मीला घे ना हो माय, धनश्री कुठं गेली हो? इंदिरा, अ इंदिरा काय होय अ इंदिरा काऊन काऊन काय झालं, काय झालं इंदिरा? हा काऊन काय झालं? अरे बापरे माय, हे तर स्वप्न होतं, स्वप्न होतं माय, स्वप्न होतं. अरे बापरे काय स्वप्न बापा, स्वप्न होय स्वप्न. काऊन हो इंदिरा असं कसं काय स्वप्न पडलं तुले? आणि हे लक्ष्मी कोण होय? लक्ष्मीला घे माय, धनश्री कुठं गेली? आणि हे काय होय? हा <laughs> माय मला नातीन झाली होती हो माय, नातीन. मी तिचं नाव बी ठेवून दिली होती लक्ष्मी करून. आणि तू माय, मी एवढी कौतुक करून राहिली मावा नातनीचं, आणि तू चुपचाप उभी होती. तुला का खुशी नाही झाली होती का हो माय? मला नातीन झाली तर आणि चुपचाप उभी होती मा सपनामध्ये, काही बोलले नाही ना काही नाही. आणि म्हणतो कशी का तुला नातनीचीच पडली खुशी मोठी, सुनीची नाही म्हणून तिची ही धनुश्री होतीच नाही बेडवर, कुठं गेली होती काय माहित, दिसच नाही. राहू दे, काही बी स्वप्न काय काही बी पडते. आता तू रात्री तशीच मनात घेऊ घेऊ झोपली ना, मला नातीन होईन नातीन होईन, तसं स्वप्न पडलं तुले. काही नाही, आता जात दात गीत घास, आता दिवस निघाला तसाही. माय सकाळीचं स्वप्न खरं होते ना, मला नातीन झाली होती आणि धनश्री दिशे नाही. माय असं तर नाही होईन माय का मला नातीन होईन ना धनश्रीला काही होऊन जाईल? माय असं नाही झालं पाहिजे माय, असं नाही झालं पाहिजे बाबा. आम्हाला सून बी आवडीची आहे आणि मला नातीन बी पाहिजे आणि माझी सून बी मला सुखरूप पाहिजे बाबा माय.
काही नाही हो, ते सपनामध्ये ते काही बाथरूमला गेली असन धनश्री, नाही तर काही लस गीस ते राहते ना, ड्रेसिंग करतात का नाही, त्याला गेली गेली असन. हो मग माय तू काऊन तिथंच उभी होती? तू काऊन नाही गेली होती धनश्री संग? आणि मी मनातींचं कौतुक करत होती तर तू मनातींचं कौतुक बी नाही करत होती, चुपचाप उभी होती. आणि मग डायरेक्ट म्हणायला लागली का तुला नातनीचीच खुशी झाली, तुले तुले सून नाही पाहिजे, सून कुठं गेली तर माहित नाही अशी म्हणायला लागली. हे काय होय, मला अर्थ समजला नाही माय, मला स्वप्नाचा अर्थ नाही समजला. <laughs> मला लय भयानक कसं कसं लागून राहिलं माय. काही पडते स्वप्न, काही पडते, अरे ध्यान नको देऊ, काही पडते असं थोडी आहे सकाळचं स्वप्न खरंच आहे म्हणून काही नाही होत. तुला नातीन बी होईल आणि धनश्रीले बी काही नाही होईल, काही नाही होत, टेन्शन नको घेऊ. दात गीत घासते, चहा घे पेजो. मी पहिले धनश्रीला पाहतो बाप्पा, तिला काही झालं तर नाही ना, पाहतो काय स्वयंपाक करन म्हणे उठल्याबरोबर स्वयंपाक घरात असन ते स्वयंपाक करत असन, तिले पाहतो बाप्पा मी पहिले, मग दात गीत घासतो. जाय पाहून घे तिले, पाहून घे आणि मग दात गीत घास, चहा घे मांडायला लाव मग तिले, चहा घे पेजो. जास्तच मनात घेऊन घेतलं हिनं नातवाचं. हं नातूच पाहिजे नातूच पाहिजे. आता साऱ्या इले नातू आहे ना, इलेच नाही ना, ते इले वाटत असन का मा पोराले होते का नाही होत बापा, तर हिनं धैसतच धरून घेतली नातवाची. धनश्री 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 तर इथं नाही काय गड्या, स्वयंपाक घरात तर नाही आहे ते. हा माय झोपूनच नाही उठली काय गड्या, तिने काल दवा घेऊन झोपली होती का तशी झोपली तर काय माहित बापा. त्या दवा घेऊन झोपली असेल तर काय ते दवाचा पावर उतरलाच नाही काय, आतापर्यंत झोपली आहे. नाही तर बातच उठून स्वयंपाक घरात येऊन जाते माय तुरकून, माय बी वाट पाहत नाही, स्वयंपाकाला सुरू बी होऊन जाते. हा दवाई भारी पडली काय गड्या तिला दवाई, म्हणून म्हणली होती का मी येतो संग, मी बोलतो डॉक्टरांसंग काय आहे काय नाही तर. नाही मोठे शाईने आहे ना, दोघंच गेले होते. पाहतो तिच्या कमऱ्यात जाऊन पाहतो झोपली आहे का काय करून राहिली तर, पोट घेत दुखते का काय तर. गर्भ कमजोर आहे म्हणे बापा, काय माहित आता, दवा भारी पडली असन तिले दवा. तसंच झालं असन. इंदिरा काय झालं वा? हाय धनश्री? माय या बरं इकडे या बरं. अम्मा धनश्री नाही? हो ना माय पाय ना, धनश्री नाही ह्या स्वयंपाक घरात, झोपूनच नाही उठली का काय तर आज तर. हा नाही तर काल काय म्हणे, काल मी म्हणले होते तिले सकाळचा स्वयंपाक मीच करन, तर काय म्हणे नाही आई मीच करन म्हणे स्वयंपाक सकाळचा स्वयंपाक, लगन तर रातचा तुम्ही करजा म्हणे, म्हणे का नाही? आणि पाय स्वयंपाक घरात आलीच नाही ते. काल दवा घेऊन झोपली का तशी झोपली तर काय माहित बापा. आणि मला स्वप्न बी मोठं भयानक पडलं आणि त्याच्या यानं जीव घाबरून राहिला. काल दवाखान्यात गेलती ते काल, त्याच्या यानं थकली असन ते, आणि काल दवाई घेतली, दवाची बी तिले गुरमी चढली असन दवाची. हो जाऊन पाय बरं खोलीत जाऊन पाय, काय झोपली आहे का काय उठून बसली का काय तर, का पोट दुखते का काय तर, कशी दवा घेतली आणि कशी नाही तर. जाऊन पाय. हो माय मी तोच विचार केली का पोट घेत तर नाही दुखत बापा तिचं. हा हे मोठं बेकार आहे आतापासून पोट दुखणं. जाऊन पाय तुम्ही खोलीत जाऊन पाय तुम्ही, काय आहे काय नाही समजूनच जाते. जाय जाय तू खोलीत जाऊन पाय तिच्या, काय झालं तर पाहून घे, मी तोवर चहा मांडतो. धनंजय
आई काय झालं आई? काय म्हणतो?
दचकू नको एवढा, काही तुले फाशीवर नाही चढवत मी. धनश्री कुठे आहे? हा कुठे आहे धनश्री, कुठे आहे?
आई धनश्री आहे ना, आहे ना आई धनश्री. काहून काय केलं धनश्रीनं? झालं वाटतं आईले माहित. काय केलं धनश्रीनं आई? सांग मले, सांग मले काय केलं धनश्रीनं?
<laughs> काय नाही केलं तिनं, तिनं काय नाही केलं. अरे मला आता झोपलीच होती का मी, आता असं बेकार स्वप्न पडलं, स्वप्नात धनश्री नाही दिसली, म्हणून म्हणलं धनश्री काहून नाही दिसली, म्हणून मी गेले पाहायला, किचन मध्ये गेली <laughs> तिथं नाही होती ते, आता इकडे आली, इथं नाही दिसली, काहून कुठं गेली धनश्री? हा
हा आई काय आई तू बी सकाळी सकाळी भेवाडून टाकतो मले बी धनश्री धनश्री करून. मी म्हटलो का काय केलं बा धनश्रीनं? असन तिकडे बाथरूम मध्ये असन ते.
धनंजय तू काहून एवढा घाबरला रे धनंजय? हा काहून काय झालं? काही गोष्ट आहे का? काही गोष्ट, कोणती गोष्ट लपून राहिला का तू माझ्यापासून? तर आता सांगून दे मग, तुला माहित आहे मा राग मोठा बेकार आहे, हा मोठा भयंकर आहे मा राग. हा मग माझी तिसरी तिसरी आखच खुलून जाते मग मला राग गेला तर. आणि मायापासून खोटं बोलायची गरज नाही, खोटं गज बोललं ना मला खोट्याचा मोठा राग. हा
काही नाही आई, कुठं घाबरलो नाही तर घाबरलो तर नाही. तू एकदम अशी प्रश्न विचारून राहिली कुठं आहे धनश्री धनश्री म्हणून घाबरलो नाही तसा, काही नाही.
नाही पण रोजच्या सारखा तू आज दिसला नाही मला धनंजय, लय घाबरल्यासारखा, संकोचल्यासारखा, जसं मायापासून काही लपून राहिला, काही खोटं बोलून राहिला तसं वाटून राहिला तू मला आज. काय होय बाबू सांग. हा माझ्या संग खोटं नको बोलू, एका आई संग खोटं नाही बोलायला लागत बेटा, आई संग खोटं नको बोलू. सांग काय झालं, काही परेशानी, काही प्रॉब्लेम आहे काय तर मला सांग.
काही नाही ना आई, ते आली धनश्री, बोल तिच्यासोबत, तिले पा तिथं बोल तिच्यासोबत काय म्हणतो तिले तर.
काहून असा तातुर तुतुर होऊन राहिला रे तू? हा
आई काही नाही ना, ते धनश्री संग बोल, ते आली. आजी चहा मांड.
अरे ह्या काहून निसटला धनंजय? अरे थांब ना धनंजय.
बोला बोला आई बोला, सासा सुना बोला, मी चहा पितो आजीच्या हातचा.
आई काय झालं? तुम्ही सकाळी सकाळी रूम मध्ये का आल्या? काही प्रॉब्लेम आहे का? नाही तसं असे नाही म्हणत मी की तुम्ही रूम मध्ये नाही येऊ शकत म्हणून, काही हरकत नाही, पण रोज तुम्ही येत नाही ना, आज कशा काय आला तुम्ही रूम मध्ये?
तू आज स्वयंपाक घरात नाही आली म्हणून मला रूम मध्ये यावं लागलं. कालच नाही म्हणलं होतं ना तुले कसं सकाळचा स्वयंपाक मीच करत जाईन म्हणून तू आरामानं उठत जाय. काय म्हणे तू काल? का मी करन म्हणे आई म्हणे सकाळी स्वयंपाक मीच करन म्हणे, आणि सकाळी सकाळी मला स्वप्न मोठं भयानक दिसलं, स्वप्नात तू नाही दिसली. हा तर त्याच्यानं मला भेव लागलं. मी स्वयंपाक घरात तुले पाहायला गेली, तू होती नाही, म्हणून मी तुले पाहायला इकडे आली. हा तब्येत गिब्येत बरी आहे ना तुई? काही म्हणलं दवा गिवा भारी तर नाही पडली ना? पोटगीत तर नाही दुखत ना? सगळं ठीक आहे ना?
होय सगळं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे सगळं.
तेच म्हटली बापा, तेच म्हटली, माझी मोठा घाबरला होता. चल आता चल स्वयंपाक घरात, जरासं करशील तर अजून चांगलं लागत, नाही तर अजून बेकार लागते मग. चल तू भाजी कर तर मी पोया करतो. हा हारून मेरून करून घेजो, करून घेजो स्वयंपाक. चल.
आई मी स्वयंपाक तुम्ही करून टाका ना आजच्या दिवस, 3-4 दिवस नंतर मी करन.
काऊन तुला तब्येत नाही बरी लागत काय? गायला गायला लागते काय? आता जमतेम 4-8 दिवस तर झाले वा. हा 15-20 दिवसाच्या बाद लागते बा तसं, ज्या दवाईनं होत असून तुला तसं. हा म्हणून म्हणली होती मी संग येतो. तुम्ही शायने बी मोठे बनता. मी आली असती संग तर साजरी दवा घेतली असती, साजरी बोलली असती त्या डॉक्टरीन संग. हा उलटी उलटी हा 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 6-5 दिवस जास्त झाले, दवा घेऊन येऊन गेली. दवा खाल्ली का मग ते रातच्यानं खाल्ली का दवा?
हो आई खाल्ली मी दवा, रात्रीच खाल्ली, दवा खाऊनच झोपली.
दवा खाऊन झोपली तर मग असं नाही लागायला पाहिजे. कंबर गिंबर दुखते काय?
हो हो आई, कंबर दुखते, पोट थोडं थोडं दुखते आई. हात नाही लावू येत मला.
काय
हो आई, हात नाही लावू येत.
म्हणजे महिना आला तुले? काही काही आला महिना? हा मा संग खोटी बोलली का तू बी ना तो बी? हा
नाही आई, खोटं नाही बोललो आम्ही, ते पण नाही बोलले मी पण नाही बोलली, खोटं नाही बोललो. आता सकाळीच महिना आला मला, म्हणून तर मी किचन मध्ये नाही आले. मी आंघोळ करायला बाथरूम मध्ये गेले होते, आंघोळ केली मी सकाळीच.
असं कसं होऊ शकते व धनश्री, असं कसं होऊ शकते? हा दवाखान्यातून आली होती तू, काय म्हणे गर्भ कमजोर आहे म्हणे ना, मग गर्भ कमजोर आहे तर चांगलं तंदुरुस्त व्हायचा दवा देते ना डॉक्टर. असं दवा घेतल्याबरोबर दुसऱ्या दिवशी काय महिना येऊन जाते काय? कोणती दवा दिली डॉक्टरनं तुले? काय दिलं, कसं दिलं, कसं खाल्लं तू ना? चाल तिकडे चाल, माय जवळ चाल, माय बी बोलन काय आहे काय नाही इथं. माय पाय काय केलं तू नाच सुनी ना, पाय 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 काय काय केलं यायनं? हा तू भल्ली करतो ना, माय नाच सून भल्ली करतो ना तू. पाय काय केलं त्यानं? तो नातू पाय आणि तू नाच सून पाय, म्हणूनच हे स्वप्नामध्ये नाही दिसले मले. हो हिनं लेकरूच नाही राहू, हिनं लेकरूच नाही ठेवलं म्हणून हे स्वप्नामध्ये नाही दिसले मले. हा हा माय लेकरूच नाही ठेवलं हिनं म्हणून तर हे स्वप्नामध्ये मला दिसले नाही. मला स्वप्नामध्ये फक्त माय नातीन दिसली, तू दिसली आणि मग हे दोघं नाही दिसले. हे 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 यायचा असा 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 प्लॅन होता ना यायचा, म्हणून तर हे मला दिसले नाही स्वप्नामध्ये. आणि तू बी उगी मुगीच होती माय स्वप्नामध्ये, तू बी उगी मुगीच होती. मानातींचं कौतुक नाही करत होती तू बी, म्हणून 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 मानातीचं तू कौतुक नाही करत होती. धनंजय, धनश्री काय म्हणते इंदिरा? हा काय म्हणते ते खरं आहे का सगळं? लेकरून नाही जाऊ दिलं का तुम्ही? काऊन काय तुम्हाला का तुमच्या बोचीवर बसला होता काय?
आजी आजी समजून घे. आई आई तू बी नाराज नको हो, तू बी समजून घे.
काय समजून घे म्हणतो तू? हा काय समजून घे म्हणतो? हा 7-8 दिवसाचा गर्भ तुम्ही काढून घेतलं. हा काय समजून घे म्हणतो मला? हा काही बुडा होतं काय तू? 50 वर्षाचा होतं काय? मग लेकरं होऊ देशील काय म्हातारपणात?
आई आम्ही नाही स्वतःहून नाही केलं, आम्ही ते म्हणे ना डॉक्टर की कमजोर आहे गर्भ म्हणून, तर कमजोर असल्यामुळे मग झालं असणार असं.
दवा घेतल्यावर बी असं झालं? हा कोणत्या डॉक्टर पाशी गेले होते?
आजी होते असं कधी कधी, कधी कधी तर 3 महिने झाल्यानंतर पण गर्भपात होतात. आता त्याला मग आई बापच जिम्मेदार असतात का? होते कधी कधी कोणासोबत असं, माझ्यासोबत झालं, मी नाही केलं पण झालं. आता तुम्ही मला बोलून काय करता आई? ठीक आहे तुम्ही खुश होत्या, पण झालं ते झालं, आता दुसऱ्यांदा पाहू ना आपण.
काय दुसऱ्यांदा पाहू म्हणतो? साऱ्या गावात गुळ वाटली मी ना, आता काय तोंड टाकू मी गावामध्ये तर? हा पण तू आता महिना कधी नाही टळत हो. ह्याच महिन्याला कसं 7-8 दिवस जास्त झाले तुले, आणि गेले दवाखान्यात तर गर्भ बी निघला, कमजोर निघला. आता मग होत होता ना मग. हा, ध्यान देते ना साजरा साजरा ध्यान देते. आणि काल गेले होते दवाखान्यात तर मार हिंडले पण इकडे तिकडे इकडे तिकडे मार हिंडले असन, काही काही खाल्लं असन म्हणून तर झालं असं. आणि लापरवाही ना होते असं, काहीच काही खावा नाही लागत हा 3-4 महिने तरी. हो बरोबर आहे, आपलं 3-4 महिने काही खावं नाही, घरचंच खावं, बाहेरचं असं खावं नाही काहीच काही. हा आणि पहिलेही तुम्ही लय गर्भपात केले असन तर मग त्याच्यानं बी तसं होते. मग एक वेळा नाट लागला लागूनच जाते मग जीवाले नाट. हा
नाही आजी, नाही नाही, कधी नाही, असं कधी नाही केलं आजी, हे पहिल्यांदाच झालं असं.
इंदिरा जाऊ दे आता, आता काही तिला जास्त बोलत नको राहू आणि तिच्यावर जबरदस्ती करू नको, झालं ते झालं. हा चल चल, चहा मांडला मी, चहा देतो तुले, बस. माय माय स्वप्न, आ स्वप्न स्वप्नच राहून गेलं. किती मस्त नातीन होती हो माय. धनंजय मस्त पोरगी झालती रे तुले माया स्वप्नामध्ये. मी तिला धरली आणि अशी पाय दे मग इकडे <laughs> का कुठून आली अशी पाय मग इकडे.
आई होईन होईन, धीर ठेव तू, होईन, मस्त नातीन बी होईन आणि मस्त नातू बी होईन, होईन तुले, धीर ठेव तू. टाईम येऊ दे, टायमावर होते सगळं. तू म्हणशील तेव्हाच आताच्या आताच झालं पाहिजे तसं नाही होत आई, टायमावर होते सगळं, धीर ठेव, होईन, तुले बी मस्त नातीन येईन.
आता काय महाती काय राहिलं, महाती आता वाट पाहिलं राहिलं बाबा, आता तो टाइम कधी येते <laughs> कधी नाही काय माहित बापा. चल मुले आता स्वयंपाक पाणी करायला लागन. हं तर बापा आजी बनते इंदिरा, आजी बनते इंदिरा करून साऱ्या गावात बोंब केली म्या. आता काय तोंड दाखवून मी गावामध्ये. म्हणली होती ना मी इंदिरा, पाय मी म्हणली होती ना तुला कोणाला सांगू नको म्हणून. 4 महिने चोर ओटी भरेपर्यंत कोणाला सांगा नाही लागत इंदिरा. नाही मा पोटातच नाही पोचत एवढी मोठी खुशखबरी मी मा पोटात कशी दाबून ठेवू? मीच मीच मायच पोट मोठं होऊन जाईन, मीच 4 महिन्याची गरोदर दिसन. हा झालं झालं सुनाई नाही गरोदर. हा झालं ना गर्भपात, दिल्लीनं सांगून सारायले लागली एखाद्याची हटक, एखाद्याची हटक लागली, झालं दुसऱ्या दिवशी तिचं गर्भपात झालं. पण माय तू असं कोणाला सांगलं ना होते काय? सगळे नसतं सांगलं, गंगा नाही सांगलं, शांताबाई नाही सांगलं, मग त्याच्या सुनायचं तर नाही झालं गर्भपात. त्याचं दुसऱ्यांदा होय, दुसरी खेप होय त्याची, त्या सुनीची पहिली खेप होती. पहिल्यांदा मोठं सांभाळून वागवा लागते, मोठं सांभाळून पहिलं गर्भ मोठा सांभाळा लागते, नाही तर हटक लागली ना तर मग पडतच जाते हमेशा. मग गर्भपातच होते, 2 महिने झाले का होऊन जाते, 2 महिने झाले का होऊन जाते, पहिलंच मोठं सांभाळा लागते बापा. मी नाही म्हणत माय, मी नाही म्हणत का म्या गावात सांगितलं म्हणून तिचं गर्भपात झालं, आणि ते कमजोरच होतं म्हणते म्हणून झालं, आणि काल हिंडले असन मार काय काय खाल्लं असन म्हणून झालं. मी नाही म्हणत का म्या सांगितलं म्हणून झालं म्हणून. तुले मनाच लागन इंदिरा, तुले मनाच लागन, हो तुले मनाच लागन, नाही तर तू प्रत्येक वेळेस त्या सुनीचा गर्भपात करशील, तू जिम्मेदार राहशील त्याच्यासाठी, आता सांगतो तुले. हो याच्या पुढं का कधी राहिलं ना त्या सुनीले बिलकुल एकालाही सांगू नको. पण माय कोणी कारण नसताना असं कसं लोकायला सांगले आणि गर्भपात होईन? मी तर खुश खबरी दिली, सगळे तर खुश झाले, साऱ्या बाया खुश झाल्या बनून राहिली बाया इंदिरा बी आजी, हा हार्दिक शुभेच्छा दिल्या, आणि तू म्हणतो का मी सांगितलं म्हणून गर्भपात झालं? नाही नाही मी म्हणतच नाही असं. पोटातून खुश झाल्या पण पोटातून झाल्या काय? हा पोटातून तर कपटच राहते, तुला दिसते काय? तुला फक्त ही तोंडावर तर हसू दिसते, पोटातलं कपट नाही दिसत. हा असं असं काय माय, मी सांगितली म्हणून गर्भपात झालं काय? मग याच्या पुढं आता कधी राहीन तर नाही सांगणार बापा कोणाले. असं नाही, असंच आहे. तू सांगली म्हणूनच गर्भपात झालं सोनीचं. हो, हटक लागली तिले, नजर लागली तिले, समजली? तू ऐकत नाही ना, आपल्याच मनाचं करतं. माय तर कोणी ऐकतच नाही. जसं मी तर बोलतो तर पागल्यावानी. जुन्या लोकांना रीतिरिवाज बनवून ठेवले तर काही असेच नाही बनवून ठेवले, काही कारण राहते त्याच्यावर, काही कारण आहे म्हणून बनवून ठेवले. हो, ते आपल्याला माना लागते आणि तशानुसार चालायला लागते, भुलू नको.
आई चल, चाललो मी. हं?
हो, कामावर चालला काय?
हो आई, कामावर चाललो.
जेवला?
जेवलो.
जाय मग, लवकर येत जा बा, रात नको करत जा, लय रात होते तुम्हाला. हा, लवकर येऊन जात जा.
होतेच आई, तिकून येता येताच उशीर होते, काही फरक नाही पडत. बरं निघतो मी, हा येतो.
हा ये ये. गोलेजी थांबा ना.
हट माय भिंत गेली म्हैस पाण्यामध्ये. गौरी, तुला किती वेळा सांगितलं मी, मागून आवाज नको देत जाऊ मले. तू या गोष्टच लक्षात राहत नाही काय? बोलून कशी जातो तू?
मला एकदम आठवण आली म्हणून.
बोल आता. घेतला मी डब्बा घेतला, सगळंच घेतलं, काही माय राहिलं नाही. जेवलो बी, पाणी बी पेलो.
नाही ते नाही म्हणत मी, काय म्हणतो का येता येता कच्च्या आंबे आणजा ना. कच्च्या आंब्याची चटणी खावायची इच्छा होऊन राहिली.
मी बाजारात चाललो काय? काय आई सांगणं येईल काय बोलते? मी कामाला चाललो, मी बाजाराला चाललो काय? आंबे सांगून राहिली मले.
नाही तुम्ही वावरातच जाताना काम करता ना, तर मग कोणत्या झाडाला लागले दिसन तर पाच सहा घेऊन येता तोडून. नाही मस्त आमरस बी करू, आमरस आणि चिले. आणजा हो गोलेजी, आंबे आणजा, 10-12 आणजा, चटणी करू, आमरस बी करू.
पाहीन बुवा मी पाहीन, भेटन तर आनंद.
हो भेटन तर आणजा.
जाऊ आता, अजून काही राहिलं काय?
नाही ते तेवढंच होतं. जा आई, जेवा ना तुम्ही.
लवकर ये जो रे बाबू गोल्या. हा येते हो शांता, येते तेव्हा बाबू, लवकर येते त्या बाबू. अमाय ये ना इंदिरा ये, उशीर करते तू येवाले, 8-8 9-9 वाजून जाते, म्हणून म्हणून राहिली त्याला लवकर ये जा म्हणून. ये ना, बस ना तू ये.
बसा काकू. आई चहा बनवतो.
ये ना इंदिरा, ये ना, बस ना. हो बसतो हो शांता, बसतो. गौरी काही नको बनू बापा, मी अशीच गोष्ट करायला आली त्या सासू संग, काही मेजवानी उडवायला आली का मी? चहा पिवायला थोडी आली. काही चहा नको, काही नको, जाय आराम कर, जाय बरं आराम कर जाय.
ठीक आहे काकू, नाही तर बनवला असता चहा.
नाही नाही, चहाचं काही ढमानं नको ठेवू आता, जाय बरं आराम कर जाय, बसली राह जराशी.
ठीक आहे काकू, बसा तुम्ही.
काय झालं इंदिरा, आज सकाळीच धंद्यावर ठेल्यावर गी नाही जात काय? आज सुट्टी ठेवली काय? तब्येत गी बरी नाही का? हे धनुश्री दवाखान्यातून आली, आता कशी तिची तब्येत गिब्येत, बाकी सगळं दवा औषध गोळ्या दिलं असं नाही? हो शांताबाई, मामांग तर विचार आला हो शांताबाई, हा मोठा प्रॉब्लेमच झाला हो बापा.
काय झालं इंदिरा? हं? कायचा प्रॉब्लेम, कायचा विचार? हे पाय, आता काल मी सारे इले गुड वाटली, मी आजी बनणार हो, मी आजी बनणार हो. आणि सून पोरग दवाखान्यात गेले, तिकून आले. हा, मी गेली गुळ वाटून घरी, तर हो म्हणे, आहे म्हणे, पण गर्भ कमजोर सांगितला म्हणे. तर मी म्हणलं ठीक आहे, होऊन जाते म्हटलं. तर दवा औषध गोळ्या दिल्या बापा. तर सुनीनं रात्री धनश्रीनं जेवण खावण करून झोपाच्या वेळेस दवा घेतल्या असन आणि सकाळी सुटून बापा महिना येऊन गेला तिने. हा शांताबाई, असं कसं झालं वा?
हा, महिना येऊन गेला असं तर होऊच नाही शकत हो इंदिरा. गर्भ कमजोरही राहते पहिल्यांदा, पहिल्यांदा सुरुवातीला कमजोरच राहते गर्भ. हा, आता दवा औषध न होऊन जाते ना ठीक. किती गर्भ कमजोर असला ना तरी डॉक्टर जे दवा गोळ्या देते ना ठीक होऊन जाते, 9व्या महिन्यापर्यंत तंदुरुस्त होते. आणि तू म्हणतो का दवाई गोळ्या घेऊन झोपली आणि गर्भपात महिना येऊन गेला रात सकाळी, असं कसं होऊ शकते हो इंदिरा? ही इंदिरा, असं तर पहिल्यांदाच ऐकलं बापा मी, एका दिवसातच गर्भपात झाला म्हणून. हो, मी भ्रमातच होती. सकाळी उठून दिले म्हणतो, हा तर नाही आई म्हणते, मला हात नाही लावू येत म्हणते. आणि माय माय मलाच दोषी ठरवून राहिली. माय माय म्हणते मी साऱ्या लोकांना सांगितलं, गुळ वाटलं म्हणून तिचा गर्भपात झालं, अशी माय माय म्हणून राहिली, मलाच दोषी ठरवून राहिली माय माय. तर आता तूच सांग शांता, मायानंच मासुनीचा गर्भपात झाला असेल काय? मी लोकायले तुले सारायले सांगितली म्हणून, गुळ वाटली म्हणून?
नाही हो, असं कधी होते का हो इंदिरा? मा सुनीले तर पहिल्यांदा जेव्हा राहिलं होतं का नाही, मी दवाखान्यात मळमळ लागे तिले, मी दवाखान्यात घेऊन गेली आणि मला खुशखबरी माहीत झाली. तिकून आली आणि साऱ्या लोकायले पेढे वाटली, साऱ्याले पेढे वाटली, मी आजी बनणार आहो, आजी बनणार आहो. हा 3 वर्षा पहिले. मग मा सुनीलेचं काही नाही झालं, मस्त आराध्या झाली 9 महिन्यानं आणि मस्त तंदुरुस्त झाली होती. हाय का नाही?
माय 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 कधी माय गोष्टच नाही लागू देत. माय माय म्हणते तेच दुसरी खेप आहे म्हणून नाही झाला, तर तू म्हणतो त्या सुनीची पहिली खेप होती तरी तू सांगली. मा सुनीचं काहून असं झालं मग शांताबाई, तू सांग ना. काहीतरी मला कधी गडबडच लागून राहिली बापा. हा गर्भ कमजोर आहे म्हणे आणि तिले महिना कधीच टळत नाही, बरोबर महिन्यावर येते आणि एकदम सकाळी उठून म्हणते महिना आला. मला ही गोष्टच नाही समजून राहिली बापा.
राहू दे इंदिरा, जाऊ दे, लोड नको घेऊ तू डोक्यावर, टेन्शन नको घेऊ, दुसऱ्यांदा चान्स दे. आजी तर काय होशीनच आता. झालं का वय धनंजयचं, झाले का म्हातारे दोघं, होईनच कधी ना कधी, तू टेन्शन नको घेऊ. तो वरचा आहे ना बसला, तो सगळ्याले बरोबर देते, तो सगळे जायचा नशिबात जसं असलं ना तसं देते आणि सगळ्याले बरोबर देते. फक्त आपली नीती, विचार, कर्म चांगले ठेवा, बस सगळं ठीक होते. मग देवावर सोडून द्या सगळं, बस. तू नको टेन्शन घेऊ, तुले नातीन किंवा नातू होईन, कधी ना कधी होईन.
आता काय करू आता शांता, आता देवावरच आस राहिली बापा. आता माय वंश अगं माय वंश हे समोर गेलं पाहिजे असं वाटते बापा मले, इथंच नाही थांबलं पाहिजे असं वाटते. आता काय करू आता, आता देवावर आस आहे, आता देवावर विश्वास आहे, परमेश्वरच आहे जो आहे तो जाईन, माया बी वंश पुढे जाईन.